तुम्ही खूप भाग्यवान आहात की देवाने हा संदेश तुमच्यासाठी खास पाठवलेला आहे. योगायोगाने हा संदेश तुमच्यासमोर आला आहे तर तुम्ही खूप नशीबवान आहात. हा संदेश खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. देवाचे खास आशीर्वाद तुम्ही आता प्राप्त करू शकता. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं स्वामी नावाचा जयघोष करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज निवडलेल्या या संदेशाद्वारे देव तुम्हाला काही मार्गदर्शन करणार आहे. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. तुमचे देवावरचे विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. तुम्हाला देवाचे शब्द शांतपणे ऐकायचे आहे. देव तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या जीवनात धोका निर्माण करणाऱ्यांना देव आता सद्बुद्धी देणार आहे. देव तुम्हाला इशारा देत आहे, जागृत आणि प्रार्थनापूर्वक तुम्ही राहा, कारण देव तुमचे रक्षण करत आहे आणि तुम्हाला सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहे. त्यामुळे हा संदेश वगळण्यासाठी नाही. देवाच्या शब्दावर विश्वास ठेवा. देवाच्या दैवी संरक्षण तुम्हाला वेडं बनवेल, परंतु जे नुकसान करू शकतात त्यांच्यापासून तुम्हाला सावध करणार आहेत देवा. बाळा, काळजी करू नकोस. देवाची उपस्थिती तुमच्यासाठी आहे. देव नेहमी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहे हे लक्षात घ्या. अडचणी निर्माण होत असल्या आयुष्यात तरीही त्यामध्ये तुम्ही एकटे नाहीत. देव तुम्हाला आश्रय आणि शक्तिशाली बनवत आहे. तुमच्या वेदना देवाला माहीत आहेत. तुमचे कष्ट देवाने पाहिले आहे. तो तुमची पावलोपावली सुरक्षितता आणि शांततेकडे निर्देशित करत आहे. मी वेगवेगळ्या रूपात तुमच्यावर लक्ष ठेवून आहे आणि तुमचे आरोग्य सुरक्षित करणार आहे. लक्षात ठेवा, तुमच्या शत्रूने तुमच्या विरोधात आपल्याला षडयंत्र काम करणार नाही. घाबरू नका. योग्य वेळी तुम्हाला माझे चमत्कार अनुभवायला मिळतील. कितीही शत्रूने तुमच्याविषयी षडयंत्र रचलेले असले तरी ते कामी हो लागणार नाही. हा विश्वास देवावरती असेल तर लगेच होय देवा महान आहे असे टाईप करा. तुमच्या नकळत देव तुमच्यासाठी काम करत आहे, तुमच्यासाठी खास योजना तयार करत आहे आणि जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा तुमच्यासाठी त्याच्या मार्गात कोणताही अडथळा उभा राहू शकत नाही.
खूप मोठी दूरची वाटणारी स्वप्ने अनिश्चितपणे खूप कठीण वाटू शकतात, पण आनंदाची बातमी ही आहे की देव तुमच्या सोबत आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आज आला आहे. योग्य वेळ आल्यावरती देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडणार आहे जेथून चालण्याची तुमची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी वाटणारी कठीण पर्वत हलवणार आहे, तुमचे रस्ते मोकळे करणार आहे. तुम्ही हे देवाचे शब्द ऐकत ऐकत असताना तुमच्यासाठी गुप्त प्रार्थना केली जात आहे, तुमच्या सामर्थ्यासाठी प्रार्थना केली जात आहे हे जाणून घ्या. सर्व काही आता लवकरच तुमच्यासाठी आनंदमय होणार आहे. सर्व काही किती सुंदरपणे तुमच्या आयुष्यात बदल घडणार आहे. आशीर्वाद प्राप्त घेण्यासाठी लव्ह you God असे टाईप करा. तुम्ही खूप काळ ती वेदना सहन केली आहे. प्रतिकूलतेचे ठिकाण सोडून आता पलीकडे जाण्याची वेळ आली आहे. तुमचा प्रत्येक दिवस देवाच्या पुस्तकात आधीच लिहिलेला आहे. जेव्हा तुम्हाला निराशेचा सामना करावा लागतो तेव्हा त्या अध्या अध्यायावर लक्ष देऊ नका. तुम्हाला थकवा किंवा निराशा पाठवू शकते. जे वचन दिले आहे ते ठेवा, हार मानू नका. हा देव फसवणारा देव नाही. तुमच्यासाठी त्याच्याकडे खूप चांगल्या योजना आहेत. देवाचे शब्द कधीही खोटे ठरत नाहीत. विश्वास आणि स्वीकारण्यासाठी स्वामी आई मी तुमचं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. देवाच्या परमेश्वराच्या शब्दावर ठाम राहा, विश्वास ठेवा. अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा देव शक्य करतात, कारण की देवासाठी अशक्य काहीच नाही. तो अशक्य वाटत असतानाही तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. प्राथमिक जे काही मागता ते तुम्हाला मिळाले आहे आणि ते तुमचेच असेल यावर विश्वास ठेवा. जे देवावर विश्वास ठेवतात त्यांच्यात सामर्थ्य अजून वाढते. यशाच्या शिखरावर चढणी ते धावतील, ते थकणार नाहीत. प्रार्थना करा, मला माहीत आहे की मला पूर्णपणे बरन बरे करण्याची शक्ती तुमच्याकडे आहे आणि मी विनंती करतो माझ्या देवाकडे, परमेश्वराकडे की आता शरीराच्या प्रत्येक भागाला तुम्ही भेट द्या आणि त्रासापासून मला मुक्त करा, बरे करा. तुमचे संरक्षण आणि प्रेमाबद्दल मी खूप आभारी आहे देवा. मला माहीत आहे की तू नेहमी माझ्याबरोबर आहेस आणि मला माहीत आहे तुमची शक्ती माझ्या कमकुवतपणावर परिणाम करते. हे स्वामी राया, आमचे जीवन तू चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून निवारण सुद्धा तूच करतोस. तूच आम्हाला आमचा विकास करतोस आणि तूच सगळी दुःखे दूर करतोस.
माझी स्वामी माऊली, माझे भगवंत, हे पांडुरंगा, हे देवा, हे ब्रह्मांड नायका, तुझ्या ह्या कृपेसाठी अनंत कोटी कोटी धन्यवाद. आणि तुझ्या चरणाजवळ आमचे मस्तक कायम असू दे, तू सोडून आम्हाला दुसरे कोणीही नाही. असे स्वामींचरणी तुम्ही प्रार्थना करा आणि बघा स्वामी शक्तीचा चमत्कार. हा चमत्कार जर तुम्हाला अनुभवले असेल तुम्ही तर नक्कीच तुमचा अनुभव ह्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाईप करा, कारण तुमचा एक अनुभव नक्कीच दुसऱ्या दहा जणांना प्रोत्साहित करत असतो. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव. जो माझी भक्ती करतो आणि जो माझे नामस्मरण करत असतो अशा व्यक्तीवर आम्ही सदैव चांगलेच काम करत असतो, त्यांचे आयुष्य भरभराटीला आणत असतो. आयुष्यातील असंख्य समस्याची कारणे हेच की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही. तू माझ्यावर विश्वास ठेव बाळा, आता तुझे रडण्याचे दिवस संपले आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंदाचे उधाण येणार आहे, कारण देवदूत आता तुझ्या आयुष्यात आनंद घेऊन मी पाठवत आहे. रडू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वास आपल्या देवावरती असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देवासाठी सर्व काही शक्य आहे. पावला पावलावर संकटे असले तरी देव आपल्याला त्यातून तारत असतो. विश्वास असल्यास स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा आणि सर्व चिंता सर्व निशंक स्वामींचरणी सोपवा आणि स्वामी भक्तीत लीन राहा, कारण जो भक्त स्वामी भक्ती करतो तो दुःखी कधीच राहत नाही. धन्यवाद.